1300 रुपये क्विंटल. हे बीट आहे नाही का? अच्छा, आवक पाहू शकता मित्रांनो बीटाची. दादा, हायेस्ट बाजारभाव कुठपर्यंत आहे बीटाचे?
1400.
जास्तीत जास्त बाजारभाव कुठपर्यंत आहे बीट? 1300 1400. 1300 रुपये क्विंटल. माल पाहू शकतो का? आहे का वरती? सर्व शिव लागाव. मीडियम साईज आहे का? तुमचा काय भाव गेला बघू.
1350.
अरे तुम्ही आले का? <laughs> 1375 म्हणजे 1400पर्यंत आहे. हे 700वाला कोणता आहे?
हे 700 आलं मोठं.
मोठं, मोठी साईज हे का? अच्छा, जाड साईज आहे ना. ठीक आहे, ओके. दादा, आजपासून सुरुवात झाली का आता? अच्छा अच्छा, ठीक आहे, धन्यवाद दादा. मित्रांनो, गाजराची आवक पाहू शकता शेतकरी कंपनीमध्ये. गाजर अशा प्रकारचं गाजर गेलेलं आहे आज 1200 रुपये क्विंटल. दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे आज?
2500.
2500, 2500. व्हरायटीचं गाजर आहे मित्रांनो.
मी येईल युट्यूबला.
हां दादा, मग घ्याल ना.
मी येईल ना युट्यूब.
कुठले गाव कोणतं आपलं?
सोनांबे.
तालुका सिन्नरच्या आत.
सिन्नर.
आता उद्या परत का मग? का उद्या सुट्टी आहे?
उद्या परत.
चला भेटू आता उद्या. बघू द्या ना. 6400 रुपये क्विंटल. काय नाव म्हटलं व्हेरायटी?
राहील राहील.
राहिला व्हेरायटी. तुमचे काय भाव गेले दादा? व्हेरायटी कोणती? राहिलाच. नाव आता ध्यानात ठेवावं लागेल. चला.
हा.
कुरमुरा माल मित्रांनो अशा प्रकारचा गेलेला आहे 1600 रुपये क्विंटल. लेबल आहे का याचं? बघ, याचं द्या ना लेबल. अच्छा, 1500 ना?
एम हा.
1500 रुपये क्विंटल कुरमुरा वाल. काय भाव गेला होता दादा? वालपापडी, सफेद वालपापडी 1800 रुपये क्विंटल.
1800 रुपये. हा.
सफेद वाल आहे ना? 2700 रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. नाव नका तो. 2200 रुपये क्विंटल घेवडा मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. हां बोला ना. हे चालू आहे घेवडा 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 ठेवून द्या.
काय न्यूज आहे तुझी?
अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो, 3300 रुपये क्विंटल. जास्तीत जास्त का दादा भाव कुठपर्यंत झाला आज? भाव कुठपर्यंत ऐकला? 35पर्यंत ना? ठीक, ते लेबल ठेवा सर. 1250. अशा प्रकारची कांदापात मित्रांनो 1700 रुपये शेकडा. जोडी पाहू शकता 1700. अशा प्रकारची कांदापात मित्रांनो 2200 रुपये शेकडा. जोडी एकदम टपोरी बांधलीकडे 1600 रुपये शेकडा. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 1600. मित्रांनो अशा प्रकारची मेथी गेलेली आज 1400 रुपये शेकडा, 1400. 1400 रुपये शेकडा. अशा प्रकारची चायना कोथिंबीर मित्रांनो 500 रुपये शेकडा गेलेली आहे, 500 रुपये शेकडा. दादा याची व्हेरायटी कोणती आहे? कत्री आहे काही का अशोक आहे? अशोका गौरी कोथिंबीर, गौरी व्हेरायटी आहे मित्रांनो. अशा प्रकारची 1800 रुपये शेकडा. 2815 धरा, 2815 रुपये शेकडा गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो.